City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात प्रथमच जयस्वाल युवा मंच तथा अखिल भारतीय जयस्वाल सर्ववर्गीय महासभा बुलढाणाच्या वतीने भगवान श्री सहस्रबाहू यांची जयंती मोठ्या हर्षोत्सवात साजरी करण्यात आली. एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळात महिष्मती नगरचे राजा कार्तवीर्य अर्जुन होते. त्यांनी भगवान विष्णूचा अवतार दत्तात्रयाला प्रसन्न करून 1000 भुजांचे वरदान मागितले होते. तेव्हापासून त्यांचे नाव सहस्रबाहू अर्जुन पडले. त्यांची जयंती शहरात मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बजरंगलाल जयस्वाल होते. यावेळी बुलढाणा जयस्वाल समाजाचे अध्यक्ष अशोकलाल जयस्वाल, सहस्रार्जुन अधिवक्ता संघाचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट राजेश जयस्वाल, अखिल भारतीय सर्ववर्गीय महासभाचे राष्ट्रीय कार्यकारी सचिव प्रशांत जयस्वाल, जयस्वाल युवा क्लबचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व बुलढाणा जयस्वाल युवा मंचचे अध्यक्ष संजय जयस्वाल यांची उपस्थिती होती. मंचाद्वारा श्री भगवान सहस्रबाहू यांच्या जीवनचरित्रावर यावेळी मान्यवरांनी प्रकाश टाकला. समाज बांधवांकडून सहस्रबाहू अर्जुन यांची महाआरती करण्यात आली. दरम्यान अखिल भारतीय जयस्वाल सर्ववर्गीय महासभेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे यावेळी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन डॉक्टर गजानन जयस्वाल यांनी तर आभार सुरेंद्र जयस्वाल यांनी मानले. अल्पोपहाराची व्यवस्था सुरेंद्र जयस्वाल यांनी केली होती. नितीन जयस्वाल, रुपेश जयस्वाल, मयूर जयस्वाल तथा समाज बांधवांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य केले. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.